नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया गोळीबाराचे प्रतिउत्तर गोळीबारानेच नांदेड शहरातील खळबळजनक घटना गोळीबार करून वयोवृद्धाला लुटणाऱ्या आरोपींना पाच तासात केलं जेरबंद नांदेड शहरातील अष्टविनायक नगरात काल दुपारी गोळीबाराची घटना घडली होती रवींद्र जोशी या वयोवृद्धावर गोळीबार करून चाळीस हजार आपल्या मोबाईल मध्ये कैद केला होता पोलिसांनी या मोबाईलमध्ये कैद झालेल्या व्हिडिओच्या आधारे तपासाची चक्रे वेगाने फिरवली घडलेल्या घटनेचा पाच तासातच या घटनेतील तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली अटकेदरम्यान एका आरोपीने पोलिसांवरच गोळीबार केला त्या आरोपींना प्रतिउत्तर देत स्थानिक गुन्हे शाखेच्या एका पोलीस अधिकाऱ्याने देखील स्वतःच्या रिवॉल्वरमधून आरोपीच्या पायावर गोळी झाडून जखमी केलं विशेष म्हणजे यातील दोन आरोपी पंजाब राज्यातून आले असून तर एक आरोपी नांदेड शहरातीलच आहे या आरोपींकडून एक बंदूक दोनदुचाकी एक पिस्टल आणि रोख चाळीस हजार रुपये रक्कम जप्त केल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे यांनी दिली आहे काल अष्टविनायक नगर भाग्यनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक फायरिंग आणि रॉबरीचं प्रकरण झालेलं होतं श्री रवींद्र जोशी जे अडुसष्ट वर्षाचे आहे त्यांच्या हाताला आणि पायाला गोळी लागलेली होती आणि त्यांचे चाळीस हजार रुपये हे जबरीने चोरून नेण्यात आलेले होते सदर प्रकरण हे चार वाजता घडलेलं होतं आणि त्यानंतर माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री मावरकर सर आम्ही सगळ्यांनी तिथे भेट दिली होती आणि वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आम्ही टीम्स तयार करून त्याचा तपास करत होतो या प्रकरणामध्ये एक छोटंसं फुटेज व्हिडिओ फुटेज आम्हाला मिळालेलं होतं आणि त्या फुटेजच्या अनुषंगाने आणि बॅक ट्रेस करत आम्ही काही संशयित आ... नावं निष्पन्न केली आणि त्यांना आ... रात्रीच एका एकाला ताब्यात घेऊन त्याचा शोध घेतला तर त्याची जी माहिती दिली त्याच्या आधारे त्याच्या इतर साथीदारांना शोध घेत असताना असर्जन भागामध्ये लपले ते लपलेले असताना त्यांना अटक करण्यासाठी गेलेल्या आमच्या टीमवर त्यांनी त्यांच्या असलेल्या पिस्टलवरून फायर केलेलं होतं तर त्याचा प्र सहसंरक्षणास्थ आमच्या अधिकाऱ्याने दोन राऊंड फायर केले त्यामध्ये आरोपीला एका पायाला जखमी झालेला होता त्याला तिथं ताब्यात घेऊन दाखवण्यात हलवण्यात आलं आणि दुसरा आरोपीसुद्धा ताब्यात घेण्यात आला यामधून बाकीचे सगळे तिन्ही आरोपी आम्ही आत्तापर्यंत अटक केलेले आहेत आणि यांच्याकडून एक पिस्टल चाळीस हजार रुपये रोख आणि दोन गाड्या जप्त केलेले आहे यांचा उद्देश हा पैसे लुटण्याचा होता यापैकी दोन जे आरोपी आहेत ते पंजाबहून दहा दिवसापूर्वी आलेले आहेत आणि एक इथला आरोपी आहे जो की ढाबा चालक आहे यांचा उद्देश इझी मनी मिळवण्याचा होता या अनुषंगाने आम्ही फक्त एवढंच सर्वांना आवाहन करतो की आपल्याकडे बाहेरून आलेले लोक हे का आलेले आहेत कुठून आलेले आहेत ते काय करतात यावर थोडंसं आम्हाला सतर्कपणे कळवलं तर आपल्याला त्याच्यात फायदा होईल नांदेडमध्ये असल्या कुठल्याही प्रकारच्या इन्सिडेंटला आम्ही आतापर्यंत इमिजिएटली तपास केलेला आहे आणि यामधून लोकांनी कुठल्याही पद्धतीने घाबरून न जाणे आणि प्रशासनावर विश्वास ठेवावा आपलं दैनंदिन जीवन आनंदात जगावं हीच आमची त्यांना सूचना आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला इच्छा आहे थँक्यू तर पाहूया सविस्तर बातमी आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूजवर प्रतिनिधी रवी कुंटेसह ब्युरो रिपोर्ट नांदेड